कसाबपुरा मस्जिद ट्रस्ट मौजा रिद्धपूर येथील शेत सर्वे नंबर एकशे सत्तावीस एक हा शेतासंबंधीचा Maharashtra राज्य वक्फ बोर्ड औरंगाबाद यांच्या आदेशाप्रमाणे तीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सदरचे शेत कसाबपुरा मस्जिद ट्रस्टच्या नावे करण्यात आले. त्या आदेशाप्रमाणे मस्जिद ट्रस्टचे पदाधिकारी यांनी मंडळ अधिकारी व तलाठी यांना वारंवार फेरफार घेण्यासंबंधाने विनंती अर्ज केला, तरीही तलाठी व मंडळ अधिकारी यांनी अद्यापपर्यंत कसाबपुरा मस्जिद ट्रस्टच्या नावे फेरफार रुजू करून घेतला नाही. सदरच्या न्यायालयीन आदेशाचा अवमान करून त्याला व्यथित होऊन मस्जिद ट्रस्टच्या ट्रस्टींनी उपविभागीय अधिकारी मोर्शी यांच्याकडे आपल्या न्याय मागण्याकरिता अर्ज केला. उपविभागीय अधिकारी मोर्शी यांनी दिनांक सहा दहा दोन हजार बावीस रोजी सदर मालमत्तेची नियमानुसार नोंद घेण्यात यावी याबाबत आदेशित केले, तरीही मंडळ अधिकारी व तलाठी यांनी उपविभागीय अधिकारी मोर्शी यांच्या आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखविली. त्यानंतर पुन्हा नायब तहसीलदार यांनी वरिष्ठ न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे नोंद घेण्याबाबत व फेरफार रुजू करण्यासाठी तलाठी व मंडळ अधिकारी यांना आदेशित केले, परंतु अद्यापपर्यंत कसाबपुरा मस्जिद ट्रस्टच्या नावाने सदर शेताचा फेरफार घेण्यात आलेला नाही. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कसाबपुरा मस्जिद ट्रस्टचे पदाधिकारी या शेतातील ट्रस्टीने पेरलेला चना काढण्याकरिता गेले असता सतरा पोते चना काढल्यानंतर उर्वरित चना अंदाजे साठ पोते शेतामध्ये पडून असताना पोलीस स्टेशन शिरखेड येथील अधिकारी यांनी काढलेला सतरा पोते हरभरा जप्त केलेला आहे. पोलीस स्टेशनचे अधिकारी संभ्रमा अवस्थेत असून हे शेत कुणाचे हा निर्णय महसूल अधिकारी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही काय करू अशी भूमिका सतरा पोते काढलेला चना व उर्वरित साठ पोते चना पडून असून तो खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महसूल अधिकारी यांनी तात्काळ पोलीस अधिकारी यांना आदेशित करण्यात येऊन सदरचा चना न्यायनियमाप्रमाणे कसाबपुरा मस्जिद ट्रस्टच्या नावे तात्काळ देण्यात यावा व न्यायनिर्णयाच्या प्रक्रियेला खेळ खंडोबा समजणारे तलाठी व मंडळ अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. यासंबंधी ॲडव्होकेट दीपक सरदार यांनी तहसीलदार सागर ढवळे यांचे कोर्टामध्ये युक्तिवाद केलेला आहे.
कसाबपुरा मस्जिद ट्रस्टच्या संबंधानं औरंगाबाद वक्फ बोर्डानं आदेश पारित केलेला आहे. त्या आदेशाच्या प्रतीची पूर्तता करण्याकरता माननीय उपविभागीय अधिकारी यांनीसुद्धा सदरचं शेत कसाबपुराच्या नावानं फेरफार घेण्यात यावा यासाठी तलाठी व मंडल अधिकाऱ्यांना आदेशित केलं होतं.
तरीसुद्धा तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी सदरच्या दोन्ही आदेशाला केराची टोपली दाखवली, म्हणून त्यांच्या विरोधात त्यांना निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी कसाबपुरा ट्रस्टचे सर्व पदाधिकारी माननीय तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये आज घुसले. तहसीलदार साहेबांनी आज आमच्या निवेदनावर निर्णय दिला की यांच्या भूमिकेच्या विरोधात आम्ही डिसिप्लिनरी ॲक्शन घेऊ. जर का समजा आठ दिवसात यांना निलंबित केलं नाही तर त्यांच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल.
Vidarbha news bureau, Amravati.